अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया मित्रांनो. ह्या शुभ मुहूर्तावर आपल्याला काही शुभ वस्तू घरी आणायची आहे. बघा मित्रांनो, आपल्याकडे पैशाची कमतरता आहे, आपण खूप काम करतो तरीही खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो तरीही आपल्याकडे पैसा येत नाही, पैसा आला तरी तो थांबत नाही मित्रांनो. त्यासाठी मी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या काही शुभ गोष्टी घेऊन आलेली आहे मित्रांनो. ह्या गोष्टी आपल्याला घरी आणायच्या आहे, या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे बघा मित्रांनो. त्यामुळे वर्षभर आपल्याकडे पैसा कमी पडणार नाही, वर्षभर पैसा येऊ लागेल मित्रांनो, पैशाची आवक येईल मित्रांनो, पैशाचे मार्ग मोकळे होतील मित्रांनो. ह्या वस्तू आपल्याला घरी आणायच्या आहे. हे बघा मित्रांनो, त्याआधी आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. एक व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल आणि चॅनलला लाईक करा मित्रांनो. हे बघा, या शुभ वेळेवर वर्षातून एकदा अक्षय तृतीया येत असते बघा मित्रांनो. ही सर्वापेक्षा जास्त शुभ आणि सर्वापेक्षा जास्त महत्त्वाचा हा सण आहे मित्रांनो. हे बघा, या सणामध्ये आपण जर काही शुभ वस्तू जर घरी आणल्या मित्रांनो तर वर्षभर आपल्याला पैशाची कमतरता पडणार नाही मित्रांनो. वर्षभर आपल्याला पैसा आरामात येऊ लागेल बघा मित्रांनो. आपण कष्ट करतो तरीही पैसा येत नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला नेमकं करायचं काय हे बघा मित्रांनो. आपल्याला जास्त काही करायचं नाही आहे. हे बघा, अक्षय तृतीयाच्या दिवशी 1 मे नाही 10 मे मित्रांनो, 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया. ह्या दिवशी आपल्याला हे बघा <clears throat> काही काही खास गोष्टी आपल्याला घरी आणायच्या आहे आणि तिजोरीत ठेवायच्या आहे. पैशाची कमतरता दूर होतील मित्रांनो आणि पैसा चुंबकासारखा आकर्षित होईल मित्रांनो. बघूया ह्या गोष्टी कोणकोणत्या आहे बघा मित्रांनो, आपण जाणून घेणार आहोत. हे बघा, अक्षय तृतीयाला आपल्याला तिजोरीत ठेवायच्या आहे ह्या गोष्टी. धनधान्याने आपले घर भरेल मित्रांनो, पैशाची कमतरता आपल्याला पडणार नाही. हे बघा, शास्त्रामध्ये अशा काही गोष्टी सांगितल्या आहे मित्रांनो, ज्या अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण आणून तिजोरीत ठेवल्याने पैशाची आवक वाढेल मित्रांनो. हे बघा, पहिली जी आहे मित्रांनो, हे बघा, चांदीची नाणी. चांदीची नाणी आपल्याला खरेदी करायची आहे मित्रांनो, असं काही नाहीये, आपण छोटाही चांदीचा नाणा खरेदी करू शकतो बघा मित्रांनो. जास्त मोठं आपल्याकडून जर समजा आपल्या परिस्थितीनुसार आपण खरेदी करू शकतो बघा मित्रांनो. जास्त मोठं नाही, छोटं नाही, छोटं जरी खरेदी केलं मित्रांनो तरी चालेल बघा मित्रांनो. चांदीचे नाणे आपल्याला पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर मित्रांनो आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून लाल कपड्यामध्ये बांधायचे आहे बघा मित्रांनो. त्याच्यामध्ये थोडे अक्षदा टाकायचे आहे. लाल कापड, कोरधक लाल कापड घ्यायचं आहे मित्रांनो. त्या चांदीच्या नाण्याची पूजा करायची आहे. आपण पूजा केल्यानंतर छोटंसं लाल कापड घ्यायचं आहे कोरं मित्रांनो आणि त्याच्यामध्ये थोडा अक्षदा टाकायचा आहे आणि हा चांदीचा नाणा त्यामध्ये आपल्याला बांधायचा आहे. आणि हा चांदीचा नाणा आणि तो कापड बांधल्यानंतर आपल्याला तिजोरीत ठेवायचा आहे बघा मित्रांनो. पैशाच्या ठिकाणी आपण जिथे आपले पैसे ठेवतो त्या ठिकाणी आपल्याला हे चांदीचे नाणे ठेवायचे आहे मित्रांनो. हे बघा, धनाची आवक वाढेल मित्रांनो. आपल्या पैसे आपल्याकडून वर्षभर आपल्याकडून पैसे आपल्याकडे येईल मित्रांनो. पैशाची कमतरता आपल्याकडून पडणार नाही. हे बघा, दुसरी जी वस्तू आहे मित्रांनो, हे बघा पुष्पशंख. पुष्पशंखांची मुळे मित्रांनो. हे बघा, पुष्पशंख म्हणजे शंखाच्या आकारासारखे ते फूल असतात बघा मित्रांनो. म्हणजे आपण त्याला म्हणतो, आपल्याला महादेवाला आवडतात ते फूल म्हणजे गोकिरणीचे फूल बघा मित्रांनो. गोकिरणीचे फूल जर माहितीच असेल तुम्हाला, पांढरे आणि निळे ते फूल असतात बघा. त्या झाडाची मूळ आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी घरी आणायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपण झाड असतात बघा आजूबाजूला कुठेही आपल्याला गोकिरणीचे झाड सापडेल मित्रांनो. त्या झाडाची मूळ अतिशय प्रभावी उपाय आहे मित्रांनो. आपल्याला काय करायचं आहे, या झाडाची मूळ आणायची आहे आणि गंगाजलाने धुवायची आहे मित्रांनो. स्वच्छ छोटीशी का असत नाही मित्रांनो, त्यामुळे नाही छोटीशी का असत नाही, पण ती मूळ आपल्याला आणायची आहे, गंगाजलाने धुवायची आहे. ती धुतल्यानंतर केसर, केसर असेल आपल्याकडे थोडं तिलक लावायचं आहे या मुळीला. तिलक लावल्यानंतर आपल्याला चांदीच्या डब्यात हे मूळ ठेवायचे आहे मित्रांनो. आणि नंतर आपल्याला पैशाच्या ठिकाणी म्हणजे आपण जिथे पैसे ठेवतो मित्रांनो तिथे आपल्याला ह्या ठिकाणी हे मूळ आपल्याला तिथे ठेवायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याकडे चांदीचा डब्बा नाही आहे मित्रांनो, चांदीची छोटी डब्बी नाही आहे आपल्याकडे, तर काही हरकत नाही आहे मित्रांनो. आपण लाल कापड जर आपल्याकडे असेल मित्रांनो, तिथे त्याच्यामध्ये ही मूळ केसराचे तिलक लावायचे आहे, तिच्यामध्ये ही मूळ ठेवायची आहे मित्रांनो. लाल कपड्यामध्ये आपल्याकडे चांदीचा डब्बा आहे नाही आहे मित्रांनो तरी हरकत नाही आहे. आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून हे तिथे आपण पैसे ठेवतो तिथे आपल्याला ही मूळ ठेवायची आहे मित्रांनो. बघू, पैशाच्या ठिकाणी आपण पैसा आपला गल्ला असेल गल्ल्यामध्ये ठेवू शकतो, आपला तिजोरी असेल मित्रांनो तिथे आपण ठेवू शकतो, किंवा आपण पर्समध्ये ठेवू शकतो मित्रांनो. आपण पर्समध्ये जर आपण पैसे जिथे ठेवतो तिथेही आपण ह्या लाल कपड्यामध्ये या झाडाची मूळ आपण ठेवू शकतो मित्रांनो. आर्थिक लाभ आपल्याला होतील, पैशाची अडचण आपली दूर होईल, पैशाची जी कमतरता आहे ती सुद्धा आपली दूर होईल मित्रांनो. हे अक्षय तृतीयाचे खूप खूप महत्त्व आहे बघा मित्रांनो. खूप शुभ वेळ आहे. अक्षय तृतीया वर्षातून एकदाच येत असते मित्रांनो. आपण हे उपाय आहे मित्रांनो, 5 उपाय, यातून एकही उपाय केला तरी खूप खूप जास्त आहे मित्रांनो. आपण जास्त उपाय करू नका, यातील एक उपाय जरी केला मित्रांनो तरी चालेल बघा. आणि याच्या पुढचे जे आहे हे बघा, आपल्याला ह्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी एक नारळ घ्यायचा आहे मित्रांनो. हे बघा, नारळ घ्यायचा आहे, त्या नारळाची आपल्याला पूजा करायची आहे. तिची पूजा केल्यानंतर मित्रांनो हे बघा काय करायचं आहे, तिची साल तिची पूजा करायची आहे. रात्रभर आपल्याला देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. आपण पूजा करू मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या दिवशी देव्हाऱ्यात ठेवायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे बघा मित्रांनो, ते नारळाचे जे केस असतात मित्रांनो, अतिशय प्रभावी उपाय आहे बघा मित्रांनो, अतिशय प्रभावी ही गोष्ट आहे मित्रांनो. नारळ आणलं, तिचे केस काढायचे आहे आणि ते केस आपल्याला लाल कपड्यामध्ये, लाल कपड्यात त्या फळाचे नारळाचे लाल कपड्यात केस बांधायचे आहे मित्रांनो. आणि ते केस आपल्याला लाल कपड्यामध्ये बांधून पैसे जिथं आपण ठेवतो तिथे आपल्याला हे केस ठेवायचे आहे मित्रांनो, लाल कपड्यामध्ये बांधून. कुठेही ठेवा, आपण गल्ल्यामध्ये पैसा ठेवत असेल किंवा बॅगमध्ये किंवा पर्समध्ये किंवा आपण आपले मोठं कपाट किंवा तिजोरी जिथे आपण पैसा ठेवतो तिथे हे नारळाचे केस आपल्याला ठेवायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला पैशाची कमतरता वर्षभर सुद्धा पडणार नाही. आणि याच्यानंतरची आहे मित्रांनो हे बघा काय करायचं आहे बघा, हळदीचे खांड, हळदीचा तुकडा, एक साबूत हळदी घ्यायची आहे मित्रांनो. किडकिली हळद नसावं मित्रांनो, किडकी हळद नसावे, एक साबूत हळद आपल्याला हळदीचा खांड घ्यायचा आहे मित्रांनो. आणि त्याला काय करायचं आहे हे बघा, आपल्याला संपत्ती मिळवण्यासाठी अक्षय तृतीयाच्या दिवशी आपल्याला काय करायचे, पिवळ्या कपड्यात पिवळी हळद घ्यायची आहे हे मित्रांनो, कपड्यात बांधायची आहे, तिला गुलांडायचे आहे, त्यासोबत आपल्याला तिजोरीत हे ठेवायचं आहे बघा मित्रांनो. आपली आर्थिक अडचण जी आहे मित्रांनो ती फटकन दूर होईल. हळद घ्यायची आहे, तिला लाल कपड्यात बांधायची आहे, तिची पूजा करायची आहे अक्षय तृतीयाच्या दिवशी. आणि आपल्याला जिथे आपण पैसे ठेवतो मित्रांनो तिथे ही हळदीचा तुकडा आपल्याला बांधून ठेवायचा आहे. वर्षभर आपल्याला पैशाची कमतरता पडणार नाही मित्रांनो हे बघा. आणि त्याच्यानंतर जो आहे मित्रांनो ही एक वस्तू जी आहे मित्रांनो हे बघा, ही पण खूप खूप प्रभावी वस्तू आहे बघा मित्रांनो. कुबेर यंत्र अक्षय तृतीयाला आपल्याला विधीनुसार कुबेर यंत्र आपल्याला काय करायचं आहे, विकत घ्यायचं आहे किंवा खरेदी करायचं आहे मित्रांनो. आणि ह्या यंत्राची स्थापना आपल्याला करायची आहे, आपल्या देव्हाऱ्यामध्ये कुबेर यंत्राची स्थापना आपल्याला करायची आहे. आणि पूजा केल्यानंतर विधिवत पूजा करायची आहे, त्यानंतर आपल्याला तिजोरी ठेवायचं आहे बघा मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पूजाच्या अक्षय तृतीयाच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला हे अक्षय तृतीयाच्या दिवशी हिची पूजा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला तिजोरी ठेवायचं आहे मित्रांनो. हे बघा, याच्या प्रभावाने धनाची कमतरता आपल्याला कधीच भासणार नाही मित्रांनो. आपण तिजोरी आपण कुठेही ठेवत असेल, पैसा पर्स असो, बॅग असो किंवा आपली सुटकेस असो किंवा आपली पैशाचा आपला गल्ला असो किंवा आपला कपाट असो, जिथे ठेवत असेल तिथे तुम्ही एक ठेवू शकता बघा मित्रांनो. आणि ह्या उपायातील एक उपाय एक का होत नाही मित्रांनो, वस्तू घरी आणा आणि तिजोरी ठेवा मित्रांनो. हे खूप प्रभावी दिवस आहे अक्षय तृतीयाचा. ह्या दिवशी आपण ह्या 5 वस्तूंपैकी एक वस्तू घरी आणा आणि या वस्तूची स्थापना करा, म्हणजे तिजोरीमध्ये ठेवा मित्रांनो. वर्षभर पैशाची कमतरता पडणार नाही, धनाची आवक वाढेल, पैसा आपला असा चुंबकासारखा येईल मित्रांनो. हे बघा, याच्यातून एक जरी वस्तू घरी आणली मित्रांनो, एवढ्या वस्तू आपल्याकडून होणार नाही आणणं, तर एक आणा आणि एक का होत नाही आपण तिजोरीत ठेवा मित्रांनो. बघा, आपल्याला आर्थिक अडचण जी आहे मित्रांनो संपूर्ण कमी होईल. आणि आपल्याला ही माहिती मित्रांनो कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.